नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत अशी उपवासाची चटणी बनवणार आहोत. तर ही साबुदाणा वड्याबरोबर खायला छान लागते किंवा मग उपवासाची जी वरईची भाकरी असते, भगरीची भाकरी असते, त्याच्याबरोबर ही खायला छान लागते. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. ज्या प्रमाणामध्ये आपल्याला चटणी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि हे आता मी भाजून घेत आहे, खमंग असे खरपूस भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला हाय फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही, हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. अगदी खरपूस भाजले पाहिजेत, म्हणजे चटणी ही अगदी खमंग लागते. असं हलवत राहायचं. हाय फ्लेमवर भाजत असल्यामुळे कदाचित करपू शकतात. इथे पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटातच शेंगदाणे खरपूस भाजले आहेत. आता गॅस बंद करून हे शेंगदाणे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर याच्यावरची अशी साल काढायची आहे थोडीशी. शेंगदाणे खरपूस भाजल्यामुळे साल पटकन निघते, तर अशी हाताने चोळून साल काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची साल काढून झाली आहे. तर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढायचे आहेत सगळे. आता ह्या शेंगदाण्यामध्ये आपण आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. तर इथे मी दोन बार बारके चमचे, त्याच्यानंतर दही घालत आहे दोन चमचे. यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चार, त्या अशा कट करून घालत आहे. आवडीप्रमाणे मिरच्याही कमी जास्त करू शकता. तर ही चटणी खायला खूप छान लागते, थोडीशी आंबट, साखर टाकल्यामुळे थोडीशी गोड आणि मिरचीमुळे थोडीशी तिखट अशी अशी टेस्टी तयार होते. यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर इथे मी छोटा अर्धा चमचा मीठ टाकत आहे. यानंतर याच्यामध्ये थोडंसं अगदी दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे आणि हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी बारीक करून घेतलेली आहे, इथे पाहू शकता अगदी बारीक झालेली आहे. तर मी बारीक केल्यानंतर थोडीशी घट्ट वाटत होती म्हणून आज अजून एक ते दोन चमचे मी पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे चटणीची त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये. आता हे आपण एका बाउलमध्ये काढूया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि याच्यामध्ये ही शेंगदाण्याची चटणी काढत आहे. इथे पाहू शकता अगदी छान तयार झालेली आहे शेंगदाण्याची चटणी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार.